कथेचं नाव गूढ सावल्या. प्रथम अध्याय अनोळखी पत्र. शांत डोंगरांनी वेढलेल्या देवराई नावाच्या गावात एक तरुणी राहत होती, आर्या. आर्या एकटीच जुन्या वाड्यात राहत होती. आई-वडिलांचं निधन खूप वर्षांपूर्वी झालं होतं. गावातील लोक तिला आवडायचे, पण त्या वाड्याबद्दल मात्र लोक कुजबुजत असत, त्या वाड्यात रात्री कुणीतरी फिरतं. एका सकाळी आर्याला पत्रपेटीत एक अनोळखी काळ्या शाईने लिहिलेलं पत्र मिळालं. आर्या, तुला सत्य माहीत नाही. तुझ्या आई-वडिलांचा मृत्यू अपघात नव्हता. मध्यरात्रीच्या घंटा वाजेपर्यंत तयार रहा. आर्याच्या अंगावर काटा आला. हे पत्र कोणी पाठवलं असेल आणि तिच्या आई-वडिलांचा मृत्यू अपघात नव्हता? त्या रात्री आर्याला झोपच येईना. वाड्याभोवती वारासुद्धा विचित्र कुजबुजत असल्यासारखा वाटत होता. तिनं ते रहस्यमय पत्र पुन्हा पुन्हा वाचलं. तुझ्या आई-वडिलांचा मृत्यू अपघात नव्हता. मध्यरात्रीच्या घंटा वाजेपर्यंत तयार रहा. आर्या खिडकीतून बाहेर पाहत होती. चांदणं सांडल्यासारखं दिसत होतं. आर्याच्या गावच्या मंदिरातील घंटा मध्यरात्री बरोबर एकदा वाजते. पण आज त्या शब्दांचा अर्थ काही केल्या उमजेना. अचानक टक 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 वाड्याच्या मुख्य दरवाजावर कुणीतरी हळूच ठोठावलं. आर्याचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. इतक्या रात्री? गावात तर कोणी एवढं उशिरा फिरत नाही. तिनं थरथरत्या हातांनी दरवाजाकडे चालायला सुरुवात केली. दरवाजाच्या फटीतून एक काळा लिफाफा आत ढकलला गेला. दरवाजा उघडण्याआधीच पायऱ्यांवर पावलांचा आवाज झाला आणि मग पूर्ण शांतता. आर्याने लिफाफा उघडला. त्यात फक्त एक कागद होता. घंटा वाजली की तुला सत्य दिसेल. जुन्या विहिरीजवळ ये. एकटीच. आर्याच्या अंगावर काटा आला. त्या वाड्याच्या मागे एक जुनी पडकी विहीर होती, जिच्याजवळ कोणीच फिरकत नसे. गावकऱ्यांचं म्हणणं होतं, त्या विहिरीत एकदा कुणीतरी गायब झालं होतं. मध्यरात्र जवळ येत होती. आर्या खिडकीतून त्या विहिरीकडे पाहत राहिली. वाऱ्याची झुळूक, रात्रीचं चांदणं आणि कुणाच्या तरी नजरेचं भान. ती एक दिवटी उचलून सावध पावलांनी वाड्यातून बाहेर पडली. घंटा वाजली, ठक! आणि अचानक विहिरीजवळ काहीतरी हलल्याचा तिला भास झाला. कुणीतरी तिला पाहत होतं का? घंटा वाजताच संपूर्ण गाव एक क्षणभर नीरव शांत झालं. आर्याच्या हातातील दिवटी थरथरू लागली. वारा अचानक जोरात सुटला आणि आजूबाजूच्या झाडांच्या सावल्या जिवंत भासू लागल्या. विहिरीजवळ पोचल्यावर तिचं पाऊल आपोआप थांबलं. विहिरीच्या काठावर काळं झगे घातलेला एक मनुष्य उभा होता. त्याचा चेहरा सावलीत लपला होता. "आर्या," तो माणूस कुजबुजला.
त्याचा आवाज विचित्र थंड होता. "तुला सत्य जाणायचं असेल तर धैर्य दाखवावं लागेल." आर्याचा श्वास अडकला. "तुम्ही कोण? माझ्या आई-वडिलांच्या मृत्यूशी तुमचा काय संबंध?" तो माणूस उत्तरला नाही. त्याने विहिरीत हात घालून एक जुनी गंजलेली चावी बाहेर काढली आणि तिच्याकडे फेकली. "ही तुझ्या वाड्यातील तळघराची चावी आहे. तिथेच सुरुवात झाली आणि तिथेच शेवट आहे." आर्या अजून काही विचारणार तोवर तो मनुष्य सावल्यांमध्ये नाहीसा झाला. जणू तो कधी होता की नाही. आर्या गोंधळली. वाड्यात खरंच तळघर होतं? लहानपणी तिला त्याबद्दल कधीच सांगितलं नव्हतं. ती परत वाड्यात आली. चावी हातात घट्ट पकडून तिनं प्रत्येक खोलीत शोध घेतला. शेवटी एका जुन्या कपाटामागे लाकडी दरवाजाचा कोपरा दिसला. चावी कुलपात टाकताच क्लिक असा आवाज झाला. दरवाजा हळूच उघडला आणि समोर अंधाराचं खोल गर्तसारखं तळघर उघडलं. त्या तळघरात काय आहे? कोणता गूढ भूतकाळ तिला इथे खेचून आणतो आहे? आर्या एकटीच आहे का, की कोणीतरी तिच्या मागे उभं आहे? To be continue.